चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 76वी जी सिरीज आहे आपली ती चालू करतो आहे. या सिरीजसाठी सर्वांना मी ऑनलाईन इथं बोलावतो आहे. चला लवकर लवकर सिरीजला सुरुवात करूया. तुमची रेल्वेची RRB group डीची एक्झामसुद्धा जवळ येते, त्यामुळे सर्वांनी या लेक्चरसाठी हजर राहायचे, लेक्चरला अटेंड करायचे. ओके, चलो. तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून डेली आपल्याला एक लेक्चर सिरीज मिळत असते, त्यामुळे आपण सुरुवातीला काय करूया, Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला डेली सिरीज मिळते. RRB group डीची ही सिरीज आहे मित्रांनो, ही मोफत अशी सिरीज आहे. विषय तुमचा आहे सामान्य ज्ञान, ज्यालाच आपण GS किंवा GK असे म्हणत असतो. 76वी ही सिरीज आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षांमधील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास या सिरीजच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत श्री sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI आहेत. ओके, आणि मी स्वतः कृषी प्राध्यापक मनीष मानकर तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतोय. पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्यासमोर आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी तुम्हाला माहिती आहे आपला जो रूल आहे, आपला जो नियम आहे, त्या नियमानुसार आपल्याला चालावं लागणार आहे. आपला नियम काय आहे की व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी लेक्चरला लाईक करणे, त्यानंतर जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन असतील त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करणे. चला तर ह्या गोष्टी करून घेऊयात, त्यानंतर आपण लेक्चरला सुरुवात करतोय. बघा, पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी काय अजैव अपघटनीय आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे द्यायचं आहे. खालीलपैकी जे काही असेल ते जे अजैव घटनीय आहे त्याबद्दल तुम्हाला प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे, सोप्या पद्धतीनं तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर कापूस आहे का सांगा, कॉफी पावडर आहे का, नॉयलन आहे का, लोकर आहे का? जी गोष्ट काय असेल, जी गोष्ट डिकम्पोज्ड होत नसेल ती गोष्ट तुम्हाला इथं लिहायची आहे. तुम्हाला माहिती आहे कापूसाचं टर्फल हे डिकम्पोज्ड होते म्हणजे अजैव अपघटनीय आहे. कॉफी पावडरसुद्धा डिकम्पोज्ड होतो. त्यानंतर काय होतं, त्यानंतर नायलॉन होतो का प्लास्टिक, तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर नायलॉन हा खूप हे असतो, त्यामुळे नायलॉन होत नसतो. त्यानंतर तुमचं लोकर होते का, तर लोकर होते. परंतु तुम्हाला काय म्हटलं, अजैवघटनीय म्हणजे नॉयलॉन म्हणजे प्लास्टिक असते, त्यामुळे हे तिथं होत नसते, डिकम्पोज होत नसते, त्यामुळे याचं उत्तर आहे नॉयलॉन. <coughs> सॉरी, ऑप्शन क्रमांक 3. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणता पर्याय भारतातील बेरोजगारीच्या औपचारिक डेटाचा स्रोत नाही? खालीलपैकी जो पर्याय असेल की जो तुम्हाला काय करत असेल की या गोष्टीचं उत्तर तुम्हाला इथे द्यायचं. अहवाल राष्ट्रीय नमुना कुठल्या डेटामध्ये स्रोत नसतो हे तुम्हाला विचारलेलं आहे. अगदी सोपा सरळ असा प्रश्न आहे, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, राष्ट्रीय कुटुंब आरोग्य संरक्षण अहवाल हा तुम्हाला बेरोजगारीचा डेटा देऊच शकत नाही. प्रश्न क्रमांक 3, खाली दिलेल्या विधानांपैकी राज्यसभेच्या संदर्भातील योग्य विधान तुम्हाला निवडायचं आहे. राज्यसभेमध्ये पूर्ण मुदतीसाठी निवडून आलेला सदस्य 4 वर्षाच्या कालावधीसाठी कार्य करतो, बरोबर आहे. हे बरोबर आहे का चुकलं आहे? तर हे चुकलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर भारताचे राष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून काम करतात. तर यस, राईट, हे बरोबर आहे. हे संसदेचे कनिष्ठ 5 वर्षांनी विसर्जित, हे चुकलंय, हे वरिष्ठ सभागृह आहे. त्यानंतर त्याला संसदेचे उच्च सभागृह म्हणतात आणि ते कधीही विसर्जित होत नाही. यस, राईट आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं राईट येणार आहे. तर अशा प्रकारचे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथं सिलेक्ट करून निवडायची आहेत, सिलेक्ट करून परीक्षेमध्ये सुद्धा बरोबर द्यायची आहेत. चला तर पुढे जाऊयात. चलो, प्रश्न क्रमांक 4, महानदी नदी प्रणाली ही भारताच्या द्वीपकल्पातील तिसरी सर्वात मोठी आणि रिकामी जागाची मोठी नदी आहे. तेलंगणा राज्यामध्ये आहे का, पश्चिम बंगालमध्ये आहे का, आसाममध्ये आहे का, ओडिशामध्ये आहे का? सोपा सोबर प्रश्न आहे. हा प्रश्न बऱ्याचशा वेळेस तुम्हाला विचारला जातो. तेलंगणामध्ये नाही आहे, पश्चिम बंगालमध्ये नाही आहे, आसाममध्ये नाही आहे, पण तो ओडिशामध्ये आहे, ज्याला आपण ओडियासुद्धा म्हणतो आता, राईट. तर याच्यामध्ये आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 5, आवर्त सारणीत अनुक्रमे 11 12 11 12 18 अणुक्रमांक असलेल्या मूलद्रव्यांच्या स्थानासंदर्भात आहे. ही मूलद्रव्ये आधुनिक आवर्त सारणीच्या तिसऱ्या आवर्तातील आहेत. चुकीचं विचारले बरं का. ही मूलद्रव्ये आधुनिक असेल किंवा महापालिका असेल याचा प्रमुख असतो, हे बरोबर. दंडाधिकाऱ्यानंतर महापौर हे महापालिकेचे द्वितीय नागरिक आहेत, चुकीचं आहे. भारतीय शहराच्या महापौराचा कार्यकाळ 5 वर्षांनी निश्चित केला जातो, हे सुद्धा चुकीचं आहे. तो अडीचसाठी ऑप्शन क्रमांक 2 हे असणार आहे. प्रश्न क्रमांक 8, रिकामी जागा टाकीत निलादन चक्र ज्याप्रमाणे किमान एक उत्पादन घटक निर्धारित केला जातो त्याला रिकामी जागा म्हणतात. दीर्घकालीन उत्पादन, सतत दीर्घकालीन उत्पादन, परिवर्तनीय दीर्घकालीन उत्पादन आणि अल्पकालीन उत्पादन. बघा, उत्पादन चक्र जेव्हा असते तेव्हा काय करते, तो परचेस करतो. परचेस केल्यानंतर कस्टमर शोधणी आणि कस्टमर आल्यानंतर विक्री, हे जे उत्पादन चक्र आहे आणि परत त्याला निर्मिती करावी लागते. हे जे उत्पादन चक्र आहे हे किमान एक उत्पादन घटक निर्धारित केला जातो, त्याला काय म्हणतात? तर दीर्घकालीन उत्पादन त्याला येईल का, सतत दीर्घकालीन उत्पादन येईल का, परिवर्तनीय दीर्घकालीन उत्पादन येईल की अल्पकालीन उत्पादन? तर कशामुळे हे चालू राहणार किंवा कशामुळे या चक्राला काय म्हणतात? तर बघा, अल्पकालीन ही याला म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 15, मूलद्रव्य ए हा क्लोरीनशी अभिक्रिया म्हणजे रिॲक्शन करून ACl हे उच्च वितळणांकाचे एक संयुग देतो. हे संयुग पाण्यातही द्रवणीय असते, तर सारखे असेल, कशासारखे असेल? तर ए हा तुम्हाला दिलेला नाही, परंतु हा कशाशी बंध करतो? हा क्लोरीन सोबत नातं जोडतो. तर हा सिलिकॉन.